स्वातंत्र्याची प्रेरणा घेऊन स्वाभिमान, स्वराज्यनिष्ठा यामुळं निर्माण झालं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य. 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचा स्वर्गवास झाला आणि ही दुर्दैवी घटना घडली ती अगदी अल्पकालातच. अल्पावधीतच शिवाजी महाराजांचा आजार विकोपास गेला. उपचारांचा उपयोग होत नव्हता आणि त्यातच महाराजांचं निधन झालं. इंग्रजांनी आपल्या पत्रामध्ये या आजाराचा बॉडी फ्लक्स म्हणजेच रक्तातिसार असा उल्लेख केला आहे.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू,
तर समकालीन पोर्तुगीज कागदपत्रांमध्ये इस्टेन्शनल अँथ्रॅक्स या रोगाचा उल्लेख आढळतो.
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
महाराजांच्या मृत्यूनंतर राणी सोयराबाईने सर्व सूत्र आपल्या ताब्यामध्ये घेतली. पण तत्पूर्वी पन्हाळगडावर युवराज संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घडून आली होती. पन्हाळा प्रांताचा कारभार युवराजांच्याकडे सोपवून त्यांच्या हाताखाली महालोजी घोरपडे या विश्वासू सेनानीस देऊन महाराज रायगडाकडे रवाना झाले होते. तेथे त्यांनी आपला द्वितीय पुत्र राजाराम यांचा दिनांक 7 मार्च 1680 रोजी मौजीबंधन विधी आणि 15 मार्च 1680 रोजी विवाह समारंभ पार पाडला. स्वराज्यासाठी बलिदान पत्करलेल्या सेनापती प्रतापराव गुजर यांची मुलगी जानकीबाई हिच्याशी युवराज राजाराम यांचा विवाह घडवून आणलेला होता. या दोन्ही कार्यक्रमांना पन्हाळगडावर असणाऱ्या ज्येष्ठ युवराज संभाजीराजे यांना मात्र आमंत्रित केलं नव्हतं. यावेळी युवराज संभाजीराजे विरुद्ध राणी सोयराबाई आणि काही प्रधान यांच्यातील संघर्ष टाळण्याच्या हेतूनं महाराजांच्या मनामध्ये ही शक्यता होती. तथापि याचं कारण आजही समजून येत नाही. गृहकलहामध्ये युवराज संभाजीराजे यांना रायगडापासून 3 वर्ष दूर राहावं लागलं होतं. मृत्यूच्या वेळी महाराजांचं वय होतं 50 वर्षाचं. आपला आजार गंभीर बनेल याची त्यांना यत्किंचितही कल्पना नसावी. अन्यथा प्रत्येक बाबतीत अगदी योग्य आणि नेटकं नियोजन करणाऱ्या महाराजांनी आपल्यानंतर स्वराज्याच्या नेतृत्वाचा प्रश्न त्याचवेळी सोडवला असता. वारसाच्या प्रश्नाबाबत कोणताही निर्णय महाराजांनी दिला नाही. याचा फायदा उचलत राणी सोयराबाई आणि काही प्रधान यांनी ज्येष्ठ युवराज संभाजीराजे यांच्या ज्येष्ठतेचा अधिकार डावलून युवराज राजाराम यांना अधिकारावर आणण्याच्या हालचाली सुरू केल्या. आपल्या पुत्राला सत्ता मिळावी ही राणी सोयराबाईंची जबर इच्छा होती. युवराज संभाजीराजे यांच्या विरोधातील प्रधान आणि दिलेर खानांना मिळाल्यामुळं नाराज झालेले काही कारभारी यांनी ज्येष्ठतेचा अधिकार डावलून द्वितीय युवराज राजाराम यांना स्वराज्याचा उत्तराधिकारी म्हणून निश्चित केलं. पन्हाळगडावर असणाऱ्या युवराज संभाजींना कैद करण्यासाठी योजना आखली.
महाराजांच्या निधनानंतर 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर दिनांक 21 एप्रिल 1680 रोजी अण्णाजीपंत सुरनीस सचिव यांनी युवराज राजाराम यांची मंचकारोहण केली. त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त 10 वर्षाचं. राणी सोयराबाई यांनी महाराजांच्या मृत्यूची बातमी गुप्त ठेवून पुत्र राजारामाची बाजू बळकट करण्याच्या हालचाली मोठ्या वेगानं सुरू केल्या. तथापि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी अधिक काळ गुप्त राहू शकली नाही. बंदोबस्तासाठी जरी राजधानी रायगडचे दरवाजे बंद केले असले तरी अधिकारी व कारकून यांची कुटुंब गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या ठिकाणी राहत होती. तिथून बातमी प्रसारित होणं शक्य होते. राजापूरच्या इंग्रजांना 19 एप्रिलपूर्वीच ही माहिती कळाली होती. प्रत्यक्ष मृत्यूच्या दिवशी अण्णाजी दत्तू आणि मोरोपंत पिंगळे हे प्रधान रायगडावर नव्हते. त्यांना ही दुःखद बातमी कळवणं अत्यंत अगत्याचं असल्यामुळं राणी सोयराबाई व त्यांच्या गोटातील मंडळींनी प्रयत्न करूनही ही वार्ता फार दिवस गुप्त राहू शकली नाही. पन्हाळा मुक्कामी असलेल्या युवराज संभाजीराजे यांना महाराजांच्या निधनाची वार्ता 10 दिवसाच्या आतच कळली. महाराजांच्या निधनाची वार्ता कळताच युवराज संभाजीराजेंनी पन्हाळगडावर असणाऱ्या बाबाजी भोसले यांच्याकडून महाराजांची श्राद्धविधी पूर्ण केली. रायगडावरून आलेल्या गुप्तहेराकडून सर्व वृत्तांत कळाल्यावर आपली बाजू भक्कम करण्यासाठी युवराजांनी वेगाने पावलं उचलली. राजापुरास लोक पाठवून तेथील धान्य पन्हाळगडावर पाठवण्याची आज्ञा केली. रावजी पंडिताला पाठवून कारवारकडील सुभेदारांना हिशोब सादर करण्याची आज्ञा केली. दिनांक 27 एप्रिल 1680 रोजी आपल्या हाती राजपद घेऊन सुभेदार, हवालदार इत्यादी अधिकाऱ्यांना पन्हाळगडावर भेटण्यास पाठवले. त्यानुसार संबंधित लोक पन्हाळगडावर रुजू होऊ लागले. ज्यांनी त्यांची सत्ता मानण्यास नकार दिला त्यांना त्यांनी बडतर्फ केलं, तर काहींच्या बदल्या केल्या. राजघराण्यातील या कलहाची वार्ता शेजारच्या सत्ताधीशांना कळू नये म्हणून संभाजी महाराजांनी तातडीने योग्य ती दक्षता घेतली. 5 मे 1680 रोजी गोव्याच्या व्हाईसरायला आपला वकील रामाजी ठाकूर याच्याकडून पत्र पाठवून सलोखा कायम ठेवला. त्यामध्ये छत्रपतींच्या निधनाची वार्ता कळवून आपण सत्ताधारी झाल्याचे लिहिले. दिनांक 7 मे 1680 रोजी मुरगोडचे देसाई यांना पत्र पाठवून यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी निश्चित केलेली खंडणीच घेण्यात येईल याची हमीही दिली. एकूणच सत्तापदासाठी दोन गट पडलेले असताना मराठा लष्कराची भूमिका आता निर्णायक ठरणार होती. सेनापती हंबीरराव मोहिते आपले वजन कोणाच्या पारड्यात टाकतात यावरच सर्व निर्णय अवलंबून होता.
व मोहिते ज्या बाजूला झुकतील त्या बाजूचा निर्णय अधिक झुकण्याची शक्यता होती. शिवाय सेनापती हंबीरराव मोहिते हे राणी सोयराबाईंचे सख्खे भाऊ, म्हणजेच सत्ता आता राजारामांच्या सख्खे मामा यांच्याकडे जाणार असं होतं. मात्र वेळेचं भान आणि सेनापती पदाचं महत्त्व लक्षात घेऊन संभाजी महाराजांनी तात्काळ हंबीरराव मोहिते यांच्याशी संपर्क साधला. सत्याची बाजू घेणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहवासामध्ये हंबीररावांचे व्यक्तिमत्व विकसित झालेलं होतं. त्यांनी सख्या भाच्याची बाजू न घेता ज्येष्ठ वारस संभाजी महाराजांची बाजू न्यायानं मांडली आणि संभाजीराजे यांना सर्वोपरी मदत केली. एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अशा या घडामोडी घडत गेल्या, ज्याचा फायदा सोयराबाई आणि राजारामांच्या बाजूने असणाऱ्या अनेक व्यक्तींनी उचलण्यास सुरुवात केली. मात्र ज्येष्ठ पुत्र या नादानं संभाजीराजांना कुठल्याही प्रकारचा विधी आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची वार्ता त्यांना समजू दिली नाही. शिवाजी महाराजांच्या आकस्मिक जाण्यानं इतका मोठा कलह स्वराज्यामध्ये निर्माण झाला. मात्र छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर आणि त्याचबरोबर त्यांना लाभलेली शिवाजी महाराजांच्या तालमीत घडलेली स्वराज्यप्रिय स्वामीनिष्ठ असे असणारे हंबीरराव मोहित्यांच्यासारखे शूरवीर सेनापती यांनी सर्वतोपरी सहकार्य केलं आणि त्यामुळेच संभाजीराजांची बाजू भक्कम झाली आणि ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती ठरले. धन्य ते शिवाजी महाराज आणि त्यांच्या तालमीमध्ये घडलेली अशी असंख्य मावळे ज्यांनी स्वराज्यासाठी आपले सर्वस्व अर्पण केलं, ज्याच्यापुढं नातीगोती त्यांनी गौण ठरवली. त्यांच्या कार्याला, त्यांच्या विचारांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.